नमस्कार नमस्कार. हाय टेलरिंग मावशी, कैसे हो? खाना पीना हो गया? हा, आमचं जेवण वगैरे झालंय, तुमचं झालंय का? आणि हॅलो हॅलो. <laughs> पाऊस काय म्हणतो तुमच्याकडं? खाने में क्या था? दत्त दादा, आमचे चुलत सासरे वारलेले, तर जेवण वगैरे तिकडे जास्त वरण आणि हिरव्या मिरच्याच ठेचा होता. त्याच्यामुळं लाईव्ह बंद आहे आपली आज. आता थोडं लवकर आवरलं म्हणून म्हटलं चला घेऊ थोडा वेळ. आणि आता 10-12 दिवस झाले सारखं मशीनवर पण नाहीये, त्याच्यामुळं म्हटलं थोडं अर्जंट ब्लाऊज येते पण काढावं. आमच्याकडे पण आता 2-4 दिवसापासून नाहीये पाऊस. तुमचे झालीत का जेवण? राधे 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 राधे.
आठ ताई दादा आहेत, पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करायला विसरू नका आणि दत्त दादा लाईव्हला लाईक करा. तुम्ही जरी माझ्या व्हिडिओवर कमेंट केल्या ना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा, जेवण झालं का आणि कुठे गेलेत का ड्युटीवर की अजून घरीच आहे? जेवण झालं का? गावी आहे हो का? जेवण झालं का मग? आता 9, 9:30 झाले बघा जेवायला. आम्ही तर आता तिकडचे जेवण करून नेमकं चालू आहे इकडं. नाही झालं अजून. घ्या लवकर जेवण करून मग. ड्युटीवर असल्यावर तर चालतच. हे आज गुरुवार आहे. हो, दाजील पण होता उपवास, सोडला जाई ना त्याने. उपवास उपवास सोडायचा ना गुरुवार. दाजीचा उपवास असले की लवकर स्वयंपाक बनवा म्हणतात. जमत नाही राहिलं उपवासाचं. असं नाही, गुरुवार गुरुवारच्या दिवशी सोडायचा असतो, एकादस सोडायची दुसऱ्या दिवशी. गुरुवार गुरुवारच्याच दिवशी सोडायचा असतो दादा, 12च्या. हो, नेमकंच जेवण करून आलोय तिकडून. आताच आले मी. दाजी घरी जेवले आणि मी गेली होती तिकडं.
तू जेवली का? नाही, मी पहिल्यापासून दुसऱ्या दिवशी सोडतो. अरे बापरे. विकास दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार विकास दादा, नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. आलं एक नंबर लाईक. जेवण झालं का? हो का? नमस्कार प्रवीणताई, नमस्कार. जेवण झालंय का तुमचं? बरं दादा गेले वाटते.
लाईक डन. जेवण झाले का? हॅलो हॅलो प्रवीणा ताई, जेवण झालं का? प्रवीणा ताई, मी वेळ काढून पूर्ण व्हिडिओ बघितले. खूपच छान व्हिडिओ पळाले. झालेत ना आता 1000 सबस्क्रायबर? कमेंट आहे काय? खूप दिवसांनी आलात लाईव्ह. प्रवीणाताई, अजून पण आमचं सुतूक अजून 2 दिवस आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित नाही वाटत लाईव्ह घ्यायला. पण खूप कमेंट आहे की ताई लाईव्ह नाही आहे, लाईव्ह नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आज थोडं अर्जंट ब्लाऊज पण आहे. मी 10-12 दिवसापासून मशीनवर पण नाही बसले, त्याच्यामुळं. बापरे पूनम दीदी, हर हर महादेव. आपका खाना हो गया क्या पूनम दीदी? हो, झालं जेवण. हो का प्रवीण ताई? पूनम दीदी, आपका खाना हो गया क्या? हमारे ससुर जी गुजर गए, इसलिए हम किसी पे के लाइव पे नहीं जा पा रहे हैं और हमारी लाइव पे नहीं ला पा रहे, ऐसा हो रहा है. नहीं हो. आप बहुत देर से खाना खाते हो ना, ड्यूटी वाले घर पे आने के बाद. हमारा खाना पीना हो गया, हमारे कुछ लोग तो सो भी गए खाना खा के. आणि विका दादा पण गेले वाटते. हमारा भी सपोर्ट करवा दो. प्रवीण दीदी, तुम्ही आपल्या प्रवीणाताई, तुम्ही एकदा पूनम ताईला सपोर्ट करा. ताई, माझं लाईव्ह चालू झालं. अरे वा, मस्त. येईल मी पण आता. आता 1-2 दिवस नाही आहे टाइम पण मग. पूनम दीदी, हमारी प्रवीणा दीदी आपको सपोर्ट कर रही है. कल को आप उनको रिटर्न कर देना, ठीक है?
ओके ओके म्हणतात त्या. नायको दादा नमस्कार, जेवण झालं का? मेरे लाइव पर नहीं आते. पूनम दीदी, हमारे ससुर जी गुजर गए. देखिए, मेरे माथे पे ना बिंदी है ना कुमकुम है, इसलिए हमको आने में दिक्कत है थोड़ी, इसलिए. हम हमारी लाइव भी नहीं ला पा रहे, पर आज थोड़ा जल्दी काम आटप गया. ताई, पूनम ताईला सब केलं. पूनम दीदी, हमारे प्रवीणा दीदी ने आपको सब कर दिया है. हेलो मतलब ठीक है ताई, बाद में आना. पूनम दीदी, प्रवीणा दीदी ने आपको सपोर्ट करवा दिया है और आप उनको कल को रिटर्न कर देना. बहुत अच्छे वीडियो होते हैं दीदी के भी. प्रवीणा ताई, आता पटापट काय करायचं, लाईव्ह चालू ठेवायची आणि पटापट आपलं वॉच टाइम कंप्लीट करायचा. कमेंट में हर हर महादेव लिख कर छोड़ दो. जय श्रीताई, हाय. हो ताई, नेमकंच जेवण झालंय. म्हणजे कसं तिकडं पूर्ण जण जेवायला येतात, तिकडं जेवण असतात, कारण काम चालू आहे का? काम चालू तर 10-12 दिवस झाले. आता हे सासरी वारलेले तेव्हापासून काम तर आपलं बंदच आहे. पण आज थोडं अर्जंट ब्लाऊज काढायचंय, तर तिकडचं आवरलं नेमकंच, त्याच्यामुळं आले मी आता या. आणि ज्यांनी लाईव्हला लाईक नसेल केलं त्यांनी लाईव्हला लाईक करून घ्या. Like done. आता आपला थोडाच डाटा बाकी आहे, त्याच्यामुळं थोडंच राहिलंय.
आलं 3 नंबरला लाईक. इमोजीन गणेश दादा, पाऊस झाला का ताई? नाही हो गणेश दादा. गणेश कोडे चिखलीहून बोलता का गणेश दादा आपण? लाईक कर दिया है, धन्यवाद पूनम दीदी. गणेश दादा, आपण कुठून आहे ते एकदा सांगा बरं. बोरुडे का बोरुडे? पूनम दीदी लाईक कर दिया है, धन्यवाद दीदी जी. परभणी, धन्यवाद दादा. ते एक चिखलीचे दादाचं पण नाव गणेश आहे. गणेश दादा नमस्कार म्हणताय. चॅनल आहे का भाऊ तुमचं? बाय ताई, बाय बाय. जेवण झालं का गणेश दादा? परभणी नाही. धन्यवाद दादा, एका बहिणीच्या लाईव्हला आल्याबद्दल चॅनल नसताना सुद्धा धन्यवाद, तुमचे आभारी आहे. काय जॉब वगैरे करता का? शेतकरीचे आमच्यासारखं. जेवण झालं का दादा तुमचं? आमचे सासरे बा वारलेले, त्याच्यामुळे थोडं लाईव्हला वेळ कमी जास्त होतोय. म्हणजे आता 10-12 दिवसापासून लाईव्हच नव्हती, पण मग आज थोडं आवरलं लवकर, म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊ. हो का? बोला गणेश दादा, काय जॉब करता तुम्ही? प्रवीणाताई पण गेल्यात का? प्रवीणाताई.
यूट्यूब म्हणजे असे धागे विणल्यासारखं झालं, जसं आपलं एक आपुलकीचं जाळं विणतात आहे ताई, तसंच हे झालं. हे एकमेकांचं इतकं नातं घट्ट झालं ना खरंच. काय झालं ताईसाहेब, विसरलात ताई? नाही गणेश दादा, थोडं मिस्टेक झाली आहे, कारण काही दिवस आपला फोन फुटल्यामुळं काही दिवस हे होतं, विसरले नाहीये, पण काय मध्ये बिमार असल्यामुळं ना भरपूर दिवस लाईव्ह नव्हते, परत काही दिवस चॅनल पण बंद होता, अशा प्रॉब्लेममुळं दादा माफ करा. हो, सॉरी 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 सॉरी, किराणा दुकान ते एक याचे दादा यायचे ना, पण ते बोरुडे आणि बोर्डे यात थोडं मिस्टेक झाली माझ्याकडून, माफ करा. भावाचा बहिणीचा भावावर थोडा अधिकार असतोच, त्याच्यामुळं तेवढं माफ करा, विसरले. किराणा दुकान. तुमच्याकडे आहे का दादा पाऊस? आमच्याकडे तर आता सध्या पावसाची आवश्यकता आहे व. तुम्हीच खूप दिवसानंतर आले ना किरण हे गणेश दादा. लाईक करा ताईंना. प्रवीण ताई दुकानवर आहेत का घरी? प्रवीण ताई, मग आता लाईव्हचं कसं वेळ ठरवलाय, घरी आहे? आणि तुम्ही जास्तीत जास्त आता लाईव्ह सुरू करा, म्हणजे कसं, असं नाही म्हणते मी की मशीन बंद करा आणि लाईव्ह घ्या. आपलं कामात वेळ जसं मिळेल तसं करायचं, कारण असं नाही आहे की आपण नुसतं यूट्यूबवरच चालू शकतो, आपल्या सर्व कामं बघावं लागतात. नमस्कार समाधान दादा, नमस्कार. आणि गणेश दादा गेले वाटते. गणेश दादा असेल तर हो बोला.
प्रवीण ताई, गणेश दादा खूप सपोर्ट करायचे, पण काय झालं आता काही दिवसापासून आपलं लाईव्हचा मेळ नाही आणि खूप दिवसापासून ते लाईव्हला पण नाही आले, त्याच्यामुळे आता थोडं मागं पुढं होतंय. समाधान दादा, जेवण झालं का? संध्याकाळ 8 वाजता ताई. हो का? बर बर. मधला पण टाइम ठेवायचा ताई. आता प्रवीण ताई, आपण जे मशीन काम करता करता पण लाईव्ह घेऊ शकतो, त्याच्यामुळे इतकं काय टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळं दुपारची पण लाईव्ह ठेवायची. एरवी तुमच्याकडे 2 डाटे आहेतच, त्याच्यामुळं आता चालू केली की रात्रीचे 12 वाजेपर्यंत जर घेऊ शकत असाल तर तरी चालेल. हो ताई, चालेल. समाधान दादा, जेवण झालं का? ज्यांनी लाईव्हला लाईक नसेल केलं त्यांनी लाईव्हला लाईक करून घ्या, कारण आपला डाटा संपण्याच्या मार्गावर आहे. 90% डाटा किती वेळचा होऊन झालाय. लवकर लाईक करा. शेतकरी आपल्या आरती वहिनीचं पण आगमन झालंय. आरती वहिनी, डाटा संपला, नेमकीच लाईव्ह चालू केली, वहिनीचं आगमन झालं, तरी पण धन्यवाद, लाईव्हचं स्वागत आहे. घरी आलात का? आणि ताई थांबा थांबा, मला लाईक करायचं आहे. डाटा संपला हो वहिनी. नमस्कार हो ताई साहेब, नमस्कार नमस्कार दादा. ताई 8 नंबर लाईक. हॅलो नमस्कार. आरती वहिनी, दादाला काय झालंय? काल कोणतरी म्हणे दादाची तब्येत बरी आहे का म्हणून विचारते. आणि रामदादा, जेवण झालं का?
नमस्कार दादा. ताई, मी मारू का रिचार्ज? नंबर सांगा तुमचा मला. नको वहिनी आता. जेवण झालं का? ताई, तुमचा दादा तब्येत बरी आहे? हो, काय झालं होतं ते ताई विचारत होत्या ना यशोदा ताई, दादाची तब्येत बरी आहे का, म्हणून म्हटलं काय झालं. दादा, तुमच्या व्हिडिओला लाईक केले. दादाचे व्हिडिओ टाइमपास आहे. लाईक डन ताई साहेब. ताई, काऊ ताई मारती की रिचार्ज मी? हो, झालं जेवण ताई साहेब. कुठं आहे मग? जालन्याला आहे का घरी आहे? ताई, विश्वास नाही का वहिनीवरती? वहिनी, विश्वास आहे, पण लाईव्हवर भरपूर जण आहे, नंबर कसा देणार? आणि विश्वास म्हणजे वहिनीवर विश्वास नसावा असं काही विषय नाहीये. पोरी जायलेत भक्कम, आता बाया गेल्यात ना.
राहिले.
हम्म. अरे किती गीताच्या पोरी भक्कम जायलेत बरं, आता बाया किती गेल्या? आ
गोंधळाला.
टायफॉइडची ताप सांगितली ना, सलाईन लावेल होतं. ताई, मला सांगा आधी. विश्वास आहे वहिनी, असं कसं बरं? बाय ताई. आ? अहो, त्या याच्यात मध्ये एका पन्नीत भरेल. ते पोरीच पसारा काढला की नाही.
ताई मग.